वैद्य खडीवाले वैद्यक संशोधन संस्थेतर्फे महर्षी अण्णासाहेब पटवर्धन पुरस्काराचं हे एक्केचाळीसावं वर्ष आहे. दरवर्षी आपण महर्षी अण्णासाहेबांच्या नावाने मोठं बक्षीस की ज्याला आपण म्हणू पुरस्कार या स्वरूपामध्ये दरवर्षी देतो. ते एक्कावन्न हजार रुपये, त्याच्याबरोबर मानपत्र, त्याच्याबरोबर मानचिन्ह, शाल आणि एकवीस हजाराचे बारा पुरस्कार आयुर्वेदाच्या विविध शाखांमध्ये ज्यांनी सुंदर काम महाराष्ट्रामध्ये केलं आहे अशा लोकांना आम्ही संस्थेमार्फत गौरवतो. असे हे तेरा पुरस्कार आपण दरवर्षी देतो. या वर्षीचा कार्यक्रम एक्केचाळीसावं वर्ष टिळक स्मारक मंदिर पंधरा जानेवारी संध्याकाळी पाच ते साडेसात आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते महाराष्ट्रातले प्रशांतजी दामले यांच्या हस्ते हा पुरस्कार सोहळा होणार आहे. आणि हा मोठा पुरस्कार महर्षी अण्णासाहेब पटवर्धन आपले मुंबईतले प्रख्यात वैद्य आदरणीय नरेंद्र भट यांना आपण प्रदान करणार आहोत. त्याबरोबर बाकीचे बारा पुरस्कार असे आपण तेरा पुरस्कार पंधरा जानेवारी टिळक स्मारक मंदिर संध्याकाळी पाच ते साडेसात हा सोहळा करणार आहोत. तर सर्वांनी आपण वैद्य खडीवाले संस्थेचं एक छान घरचं आमंत्रण म्हणून स्वीकारून आनंद द्विगुणित करावा आणि सुंदर या लोकांचं काम आपल्यापर्यंत पोहोचेल आणि त्यातनं आपल्याला काही चांगला विषय घेता येईल आणि सगळ्यांना त्यामुळे निरोगी आयुष्य आणि आयुर्वेदातल्या काही चांगल्या गोष्टी मिळतील असं सांगून मी आपली रजा घेतो. जय आयुर्वेद, जय धन्वंतरी. सगळ्या.